महाराष्ट्रातील सर्व विद्यार्थी, पालक, शिक्षक यांना माझा मनापासून नमस्कार. विद्यार्थी मित्र हो, आपण या ठिकाणी हा जो कॅम्पस पाहत आहात, हे महाराष्ट्रातील प्रत्येक विद्यार्थी, पालक, शिक्षक यांचं स्वप्न होतं की Genius Maths यांचा एक कॅम्पस असावा आणि त्या ठिकाणी आपली मुलं स्पर्धा परीक्षेची तयारी करावीत. तर आपलं हे स्वप्न पूर्ण होण्यासाठी, आपलं हे स्वप्न पूर्ण करण्यासाठी धाराशिव या ठिकाणी आपण हा कॅम्पस उभारला असून या ठिकाणी आपल्या विद्यार्थ्यांची सैनिकी स्कूल प्रवेश परीक्षा असेल, नवोदय प्रवेश परीक्षा असेल, स्कॉलरशिपच्या प्रवेश परीक्षा असतील, म्हणजे स्कॉलरशिप पाचवी, स्कॉलरशिप आठवी किंवा नोकर भरती, तलाठी भरती, पोलीस भरती, TET, TET सर्वच अगदी तिसरी चौथीपासून MPSCपर्यंत गणित शिकण्याची एक संधी आणि हा कॅम्पस खास आपल्यासाठी या ठिकाणी सज्ज झाला असून हे संपूर्ण महाराष्ट्रातील विद्यार्थी आणि पालकांचं स्वप्न या ठिकाणी पूर्ण होतंय असं मी म्हणेन. आणि आपलं स्वप्न पूर्ण झाल्यानंतर या ठिकाणी आपल्या हक्काच्या घरी आपल्या सर्व विद्यार्थ्यांचं मनापासून स्वागत. विद्यार्थी मित्र हो, लवकरच म्हणजे 17 मे ते 16 जून या कालावधीमध्ये याच परिसरामध्ये नवोदय प्रवेश परीक्षेसाठी 30 दिवसाची कार्यशाळा होणार असून महाराष्ट्रातून खेडेगाव, वाडी, वस्ती आणि वेगवेगळ्या जिल्ह्यातून विद्यार्थी या ठिकाणी शिकण्यासाठी येणार आहेत. जर आपणास एक महिन्यामध्ये नवोदयची तयारी करायची असेल, आपल्या मुलांचं स्वप्न साकार करायचं असेल, तर आपण आजच नोंदणी करा. Genius Maths परिवार म्हणजे आपल्या स्वप्नांना दिशा आणि स्वप्नपूर्तीसाठी सतत आपल्या विद्यार्थ्यासोबत असणारं स्पर्धा परीक्षा व संशोधन केंद्र. तर 17 मे ते 16 जून या 30 दिवसामध्ये नवोदयची ही कार्यशाळा होणार असून आपण जर या कार्यशाळेसाठी इच्छुक असाल तर आजच आपला प्रवेश निश्चित करा. विद्यार्थी मित्र हो, या ठिकाणी जो आपण कॅम्पस पाहत आहात याच ठिकाणी आपल्या विद्यार्थ्यांची राहण्याची सोय असणार आहे. मुलींसाठी सेपरेट हॉल, त्यांच्यासाठी सेपरेट टॉयलेट बाथरूमची सुविधा, त्याचबरोबर मुलांसाठी सेपरेट हॉल आणि त्यांचीही टॉयलेट बाथरूमची सुविधा सेपरेट असणार आहे. जर आपण इच्छुक असाल तर पहिली बॅच आपली 17 मेपासून सुरू होते 16 जूनपर्यंत आणि या ठिकाणी 25 मुलं आणि 25 मुली यांना आम्ही या ठिकाणी प्रवेश देणार आहोत. त्यामुळे जर आपण इच्छुक असाल तर या व्हॉट्सअप नंबरवर मेसेज करा, नवोदय निवासी कार्यशाळा जॉईन करायचे. तुम्हाला एक लिंक शेअर केली जाईल आणि ही लिंक शेअर केल्यानंतर तुम्ही हा ग्रुप जॉईन करू शकतात आणि या ग्रुपवर तुम्हाला पुढील सर्व सूचना मिळतील. या नवोदय निवासी कार्यशाळेसाठी नेमकं प्रवेश प्रक्रिया कशी असणार आहे, तर आपण ज्या व्हॉट्सअपच्या ग्रुपमध्ये जॉईन असणार आहात, नोंदणी ग्रुपमध्ये, या ग्रुपमध्ये आपण एक टेस्ट देणार आहोत. ही टेस्ट आपण 10 मे रोजी त्याच ग्रुपवर लिंकद्वारे देणार आहोत. म्हणजे ही टेस्ट ऑनलाईन होणार आहे. आपले विद्यार्थी आपल्या घरी बसून ही टेस्ट देणार आहेत. ही टेस्ट दिल्यानंतर या टेस्टचा निकाल आपण 11 मे रोजी त्याच व्हॉट्सअपच्या ग्रुपवर देणार आहोत, ज्यामध्ये 30 मुलांचं आणि 30 मुलींचं सिलेक्शन त्या ठिकाणी होईल. जे मेरिटनुसार टॉप असतील त्यांना आम्ही या ठिकाणी ॲडमिशन देतोय. कारण 30 दिवसामध्ये जर नवोदयचा अभ्यासक्रम पूर्ण करणार होणार असेल किंवा करायचा असेल तर सर्वात महत्त्वाची बाब अशी आहे की आपल्या विद्यार्थ्यांचं बेसिक तरी किमान चांगलं असलं पाहिजे. कारण या ठिकाणी 30 दिवसामध्ये आम्ही काही वेगळी जादू करणार आहोत असं काही नाही, परंतु जर तुमचा विद्यार्थी चांगला असेल, बेसिक चांगला असेल, हुशार असेल तर 30 दिवसामध्ये अगदी दर्जेदार पद्धतीने ट्रिकसह गणित, बुद्धिमत्ता आणि मराठी, आणि एक वैशिष्ट्यपूर्ण बाब म्हणजे या ठिकाणी मराठी व्याकरण आणि इंग्रजी व्याकरण दोन्हीही भाग पूर्ण केला जातो. गणिताची तयारी करत असताना फक्त नवोदयीचंच गणित नाही तर स्कॉलरशिपचंही संपूर्ण गणित शिकवलं जातं. हे या नवोदयी क्लासेसचं वैशिष्ट्य असून निवासी पद्धतीने अगदी घरच्याप्रमाणे, घरच्याप्रमाणे का तर मीही याच ठिकाणी राहतोय, त्यांना जो स्वयंपाक असेल तोच स्वयंपाक माझ्यासाठी पण असतो. त्यामुळे अगदी फॅमिली, एक कुटुंबामध्ये जसं आपण राहतो अगदी त्याच पद्धतीनं मुलांना अगदी चांगल्या पद्धतीनं दर्जेदार आणि विद्यार्थ्यांना 30 दिवसामध्ये संपूर्ण तयारी करून घेतली जाते. घटक वाईज 20 परीक्षा घेतल्या जातात जवळपास आणि संपूर्ण अभ्यासक्रमाच्या एकूण 5 परीक्षा. या पद्धतीनं विद्यार्थ्यांची संपूर्ण काळजी आणि चांगल्या पद्धतीचं शिक्षण या Genius Maths कॅम्पसमध्ये आपल्या विद्यार्थ्यांसाठी उपलब्ध होऊ शकतं. आणि येत्या 17 मे रोजी आपल्या विद्यार्थ्याची आणि आपली भेट घ्यायला मला नक्की आवडेल. तर भेटूया आपण 17 मे निवासी कार्यशाळा प्रवेश प्रक्रियेमध्ये. धन्यवाद. Thank you.